नाथांच्या घरची उलटी खूण, पाण्याला मोठी लागली तहान. आत घागर बाहेर पाणी, पाण्याला पाणी आले मिळून. आजी म्या एक नवल देखिले, वळचणीचे पाणी आढ्याला गेले. शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराला तेने गिळिले. हंडी खादली भात टाकीला, बकऱ्या पुढे देव कापिला. एका जनार्दनी मार्ग उलटा, जो जाणे तो गुरुचा बेटा. तर इथं शांतिब्रह्म एकनाथ महाराज या कूट अभंगातून कूट शब्दाचा अर्थ कोडे किंवा गूढ, कोड्यामध्ये वाटणारी अनुभूती शब्दाद्वारे नाथ महाराज प्रगट करत आहेत. नाथाच्या घरची उलटी खूण. तर नाथ महाराज सांगतात की पाण्याला लागली मोठी तहान. जो सगळ्याची तहान भागवतो त्याला तहान कशी लागल? बरं, लागली तर त्याची तहान कोण भागवणार? जो आत्मा सगळ्याला जाणतो त्याला कोण जाणणार? म्हणून याज्ञवल्क्य मुनी मैत्रीला सांगतात, हे मैत्री, विज्ञातार मरे केन विजानियात, की जो सगळ्याला गोड करायला लागला त्याला कोण गोड करेल? तो गुळ अंगानच गोड आहे. म्हणून आहे शी तो अंगा अंगी डोळे उघडी. तसं जीव हा अंगानेच परमात्मा आहे, त्याला परमात्मा करायची गरज नाही. मायेमुळे तो या देहाला खरे मानून मी माझे मानल्यामुळे संकुचित झाला. संकोचोनी कार्य झालासी लहान, घेई आपोषण ब्रह्मांडाचे. आणि विश्व चैतन्याचा भोग कसा घेता येईल मग त्याला? म्हणून त्याला सुखाची तहान लागलेली आहे, ब्रह्मानंदाची तहान लागलेली. प्रत्येकजण कशाच्या मागं लागलेले? सुख मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. म्हणून त्याला सुखाची तहान लागलेली आहे. आणि आखावी घट बुडाला, तो आत बाहेर उदके भरला. पण पाठी दैवगत्या फुटला तरी उदक काय फुटे. आता पाण्यामध्ये घट बुडवला, ती घागर बुडवली, तो माठ बुडवला, त्याच्यात पाणी भरलं, बरोबर आहे. आता त्या माठाच्या आत बाहेर पाणी आहे, पण ते काढत असताना दगडाचा ठेच लागले आणि माठ फुटला. मग आता माठ फुटला आणि पाण्यात पाणी मिसळून गेलं. मग आत आणि बाहेर हे जे आपण बोलायला लागलो ते माठामुळं का पाण्यात आहे तसं? माठामुळं. माठामुळं आपण आत बाहेर म्हणायला लागलो. आणि माठ काढून घेतल्यावर पाणी फुटलं का? पाणी जशाला तसंच आहे. पण तसं माठाचं अस्तित्व संपल्यामुळं त्याच्यात वेगळेपणा जो भासतो ते भासणं बंद झालं.
आणि जीव चैतन्याच्या ठिकाणी अविद्येमुळं जीव धारण, देह धारण करत असतो. अविद्येमुळं देह धारण करतो जीव. आणि ती देहत्यागानंतर हे शरीर पंचतत्वाचं आहे, पंचतत्वात मिसळून जातं. आणि जीव आणि शिव एकरूपच आहेत, फक्त देहामुळं उपाधीमुळं भिन्नता वाटायला लागली, भेद वाटायला लागला. आणि उपाधी खोटी आहे, म्हणजे उपाधिकृत भेद आहे, म्हणजे भेद उपाधी खोटी, भेद खोटा, म्हणजे वास्तविक अभेद आहे. म्हणून जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग सिंधुत अभंग नेने हरी. म्हणून जीव चैतन्य विश्वात्मक चैतन्य आहे. म्हणून माऊली सांगतात आता विश्वात्मकी देवी, विश्वात्मक देव आहे आणि तेच आपण आहोत. म्हणून सोहम, सो हम म्हणजे जे सृष्टीमध्ये तत्व आहे तेच या देहात विद्यमान आहे आणि जे या देहात तत्व विद्यमान आहे तेच सृष्टीरूपानं विस्तारलेलं आहे. एका जनार्दनी एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभत असे. अशा पद्धतीने या देहाचे चोचले पुरवू नये, याचं संरक्षण करावं आणि याच्यामध्ये ब्रह्मज्ञान करून घ्यावं, याच्याकडून काम करून घ्यावं. कारण देह काय आहे? शरीर सुखाचे घोसुले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधिले परब्रह्म. हे मानवी जीवनाचं लक्ष आहे. आजी म्या नवल देखिले, आज मी काय केलं? एक नवल पाहिलं, वळचणीचे पाणी आढ्याला आले. आज मी एक नवल पाहिलं की वळचणीचं पाणी आढ्याला गेलं. आता वळचणीचे पाणी आढ्याला जात नाही, वळचण खाली असते आणि आढा वर असते, तेव्हा खालचे पाणी वर कसे चढणार? आता वरचेच पाणी खाली स्वभावानं उतरते, म्हणून निसर्गाविरुद्ध गोष्ट घडत नाही. वळचण म्हणजे घराबाहेर आलेला छपराचा भाग, ज्याच्या खाली पावसापासून आडोसा मिळतो, आणि आढा म्हणजे छपराचा आतील घरातील भाग, छपराचा घरातला जो भाग आहे त्याला आडा म्हणतात. मग इंद्रिय आणि पराण्याहू इंद्रियेभ्या परमनः मनसस्ते परा बुद्धी बुद्धी सस्ते परतस्तु सहा. जगापेक्षा इंद्रिय श्रेष्ठ आणि उंच आहे, इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आणि उंच मन आहे, मनापेक्षा श्रेष्ठ बुद्धी आहे आणि बुद्धीपेक्षा बुद्धीला चालना देणारा आत्मा श्रेष्ठ आहे. एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात्. बुद्धीचं अधिष्ठान कोण आहोत? आपण आहोत. म्हणून उंच देवाचे चरण तेथे झाले अधिष्ठान, ते जीवाचे अधिष्ठान आहे ब्रह्म. पण जीवाने आपली जागा सोडून खाली आला. जागे रहा वरल्या आळी महारणीने दिली आरोळी. आणि जीव खालच्या चाळीला म्हणजे स्थूल देहावर जागा आहे. जागे बाहेर आत निजेले कैसे घरात घरकुल केले, नेनो अंधार ना उजेडले गा वासुदेव करीतो फेरा.
तर शेतकऱ्याने शेत पेरले आणि राखणदाराला तेने गिळिले. आता विश्वरूपी शेताचे राखण ईश्वरानं निर्मिती केली आणि ईश्वर त्याचं काय करतो? संरक्षण करतो, पालन करतो. शेतानेच राखणदाराला गिळून टाकले, म्हणजे विधात्याने हे विश्व निर्माण केले आणि विश्वरूप शेताची पेरणी करून अनेक जीवाची निर्मिती झाली. तो देहाच्या शेताची राखण करतो, तो राखणदार आहे ईश्वर. पण अज्ञानामुळे जीव ईश्वराला विसरला आणि त्याने ईश्वररूपी राखणदाराला गिळून टाकले. ती त्यानं गर्भवासात वचन दिलं, मी तुझ्या स्वरूपाला प्राप्त करून घेईन, पण बाहेर आला की सोहम दिलं आणि कोहम लावला, सुरू केला. मग सोहम विसरला, कोहम म्हणायला लागला आणि मग अहम जागा झाला, देहात्मबुद्धिजम. आणि या नाशवान देहात अविनाशी नारायणाची ओळख करून घ्यायला पाहिजे. हंडी खादली भात टाकीला, बकऱ्या पुढे देव कापिला. देहरूपी हंडीत भात शिजवला. आता साधारण सगळे लोक काय करतात, हंडीमध्ये भात शिजवते, भात खाऊन टाकते, त्यांना हंडी फेकून देते, बरोबर आहे. पण माया मोहामुळे या जीवाचा विवेक तुटला, विवेकच करायला तयार नाही. आणि कोणता विवेक? आचार्य सांगतात, आत्मानात्मा विवेक ज्ञानम ज्ञानम भवती निर्मला. हा आत्मा काय आहे, अनात्मा काय आहे याचा निवाडा करणं, याच्या इतकं पवित्र निर्मळ ज्ञान जगाच्या पाठीवर कुठलंच नाही. आणि ईश्वररूपी भात टाकून दिला आणि देहरूपी हंडी खात बसला, म्हणजे विषयाच्या नादी लागला. विषय विषयाचा पडीपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. ह्या जीवाला विषयच गोड लागायला लागले. बकऱ्या पुढे देवाचा बळी दिला जातो, पण इथे जीवाने उलटेच काम केले, बकऱ्या पुढे देवाचाच बळी देऊन टाकला. म्हणजे देहरूपी बकरा सांभाळता सांभाळता आत्मदेवाचा बळी देऊन टाकला. अशा पद्धतीने जीवाने मनोमार्ग टाकून, हा जो उलटा मार्ग आहे ना त्यानं धरलेला, तो मनोमार्ग गेला तो तेथेच मुकला, हरिपाठी स्थिरावला तोच धन्य. म्हणून वेद मार्गे मुनी गेले त्याची मार्गी चालिलो, नकळेची विषय अंधा म्हणून उघड बोलिलो. तर हे वेद मार्गानं जायला पाहिजे. संताचे संगती मनोमार्ग, मनाला गती द्यायला पाहिजे. आकळावा श्रीपती येणे पण ते तो श्रीपती, तो लक्ष्मीपती, हे ध्यानात घ्यायला पाहिजे. कोण आहे? कमळापती, जो सगळ्याचा पती आहे <laughs> तो लक्ष्मीपती नारायण, त्याची ओळख करून घ्यायला पाहिजे. म्हणजे सरळ मार्गाने चालण्याची जाणीव झाली की सद्गुरूची कृपा होत असते. आणि एका जनार्दनी मार्ग उलटा, हा जीवानं धरलेला मार्ग उलटा आहे.
ते जगाच्या विरुद्ध चालायला लागला आणि संतांनी सांगितलेला मार्ग धरायला पाहिजे. हा मार्ग उलटा आहे असे ज्याने जाणले तो गुरुचा बेटा आहे. अशा पद्धतीने नाथ महाराज मनुष्य देहात आलेल्या जीवाला आपली खरी वास्तविकता लक्षात आणून देतात. गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर यांच्या कृपा आशीर्वादाने आपण या अकोट अभंगाचा अर्थ लक्षात घेण्याचा प्रयत्न केला. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञान.